मुरंबा मालिकेतील आजच्या जबरदस्त भागात आता रमा पोहोचली आहे आयाजींपर्यंत. तेव्हा आता ड्रायव्हरला बघून रमा चकित झाली. रमा म्हणते, तू म्हणजे तूच आरोहीला किडनॅप केलं होतंस, तूच आरोहीचा ॲक्सिडेंट केला होता आणि या सगळ्याच्या पाठीमागे तू आहे. हे सगळं इरावतीच्या सांगण्यावरून केलंस ना तू? हे आयाजींना इथे किडनॅप केलं तू त्या इरावतीच्या सांगण्यावरून इतक्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं. आता तर तुला सोडणार नाही, बघच तू आता. आता मात्र इथे ड्रायव्हरची आणि रमाची झटापट होते आणि इथे ड्रायव्हर आता इरावतीला फोन करतो की रमाला आता मी रमाला बांधून ठेवलं आहे. आता मात्र इरावती आता इथे पोहोचलेली आहे ड्रायव्हरच्या ह्याच्यावरून. इथे इरावतीला वाटलं की सगळं काम आता सेटल झालेलं आहे. आता इरावती म्हणते की बघ केलंस ना, आता त्या रमा तुला अजिबात वाचवू शकत नाही. कसं आहे, हे सगळं मीच केलं आहे. अक्षयला इथे इरावतीला वाटत असतं की आयाजींना बांधून ठेवलेलं आहे आणि मग आता इरावती बोलायला सुरुवात करते. तेव्हा इरावती म्हणते, अक्षय रमाला वेगळं केलं ते मीच केलं आणि ह्या सगळ्याला मीच कारणीभूत आहे आणि हे सगळं मीच घडून आणलं, असं आता आयाजीला इरावती सांगत असते. अर्थात काय, अर्थाला इतकं टॉर्चर करणार आहे ना तर अर्थात स्वतःच आत्महत्या करेल. आणि राहिला राहता प्रश्न अक्षयचा, अक्षयचं मालविकाबरोबर लग्न झालं की आणि मग आरोहीचा तर काय, आरोहीला कोणी बघणारच नाही. आणि राहिला प्रश्न तारा आणि पार्थचा, त्यांना तर इतकं व्यसन वाईट लावलेलं आहे ना तर ते यामधून बाहेरच पडू शकत नाही. आता मात्र सीमा काय, सीमा तर सीमाला असे काही मानसिक ताण दिलेले आहे, तिला शॉक चालू आहे, तर ती आता वेडी झालेली आहे, ती काहीच करू शकत नाही. आणि आता पार्वती तर इथेच आहे. आता अक्षयचं मुकादम फॅमिली पूर्ण आता बरबाद झालेली आहे आणि हे सगळं मीच घडून आणलेलं आहे, हे सगळं मीच केलेलं आहे. आणि आता बघ त्याच्यासाठी इथे सगळं पार्वती आजी ऐकत असते. आता इरावती म्हणते, तुझं तोंड गोड करण्यासाठी मी आधीच इंतजाम केला आहे, त्याच्यासाठी मी बघ पेढे घेऊन आलेले आहे आणि तुझं तोंड गोड करायचं आहे मला. आणि तू आता काय करणार आहेस आता बघ, अक्षय आणि रमा कधीच एकत्र येऊ शकत नाही, कारण की त्यांच्यामध्ये जोरदार भांडण झालं. अक्षयने रमाला बाहेर हकलून दिलं आणि आता रमा पुन्हा अक्षयच्या लाईफमध्ये येऊच शकत नाही कधी. आणि रमाला आणि अक्षयला वेगळं करण्याच्या पाठीमागे 7 वर्षापूर्वी मीच होते, हे सगळं मीच घडवून आणलेलं आहे. आणि मग आता मात्र इरावतीचं शॉकच होते. रमा म्हणते, हो का, बरं झालं हे सगळं तुम्ही आता म्हटलं. आणि मग इथे रमा सगळं सांगायला लागते. तेव्हा ड्रायव्हरने जेव्हा फोन केला तेव्हा मात्र पार्वतीने ड्रायव्हरच्या डोक्यात काठी घातली आणि दोघींची भेट झाली. तेव्हा आता आयाजी म्हणतात की रमा तू इथे आलीस बरं झालं. आता आयाजीला पूर्ण चक्कर येत असतात. रमा म्हणते, आई तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा रमाने आईला गाडीत बसून दिलेलं असतं आणि आईची साडी घालून इथे रमा बसलेली असते. आता रमा म्हणते की मला तरी वाटलं की तुमच्यासारखं वागून बघावं, तुमच्यासारखं घाणेरडेपणा करून बघावा. आता इरावतीचा खूपच माज उतरवलेला असतो इथे रमाने. रमा म्हणते की हे सगळं तुम्ही करून आणलं, हे सगळं तुम्ही घडून आणलं. आत्ता माझ्या सगळं लक्षात आलेलं आहे आणि तुमचा खेळ संपलेला आहे आणि म्हणूनच मी हे नाटक केलं. आता अयाजींना घरी सेफमध्ये पोचवलेलं आहे मी आणि इथे ड्रायव्हरचंसुद्धा काम केलेलं आहे. आणि म्हटलं काट्यानेच काटा काढावा, तुमच्यासारखंच वागून बघावा. तुमच्यासारखं वागलं ना तर खरंच मला खूप मज्जा आली बरं का इरावती. खूप तुमच्यासारखं वागल्यामुळे तर इथपर्यंत मी पोचू शकले आणि तुमच्यासारखेच कटकारस्थान मला वाटलं की आपण देखील करून बघावं, म्हणूनच तुमचा काटा काढण्यासाठी आता मात्र मी अक्षयला सगळं काही सांगणार आहे. हे सगळं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतलेलं आहे. तुम्ही जे जे बोलला अक्षयला आणि मला तुम्हाला वेगळं करण्याच्या पाठीमागे तुम्हीच होता. आता मात्र हे सगळं अक्षयला ऐकवणार आहे आणि आता पुढच्या 7च मिनिटामध्ये हे सगळं अक्षयला कळणार आहे. इरावती, आता मात्र तुझा काहीच खरं नाही. आता इरावतीला इथे खाली पाडते आणि म्हणते की हे सगळं मी नाटक तुमच्याच खरे खोटं सगळ्यांसमोर यावं त्यासाठीच मी करत होते. आता बघा कशी मजा आली तुम्हाला, बरं वाटलं का तुम्हाला? आता इथे मात्र पार्वती घरी गेलेली असते आणि रमा म्हणते की हे सगळं करताना तुम्हाला लाज नाही वाटली आणि म्हणूनच तुमच्यासारखं मलासुद्धा वागावं लागलं आणि तुमचं आता हे सगळं जे काही खोटं आहे ना ते ह्या मोबाईलमध्ये पुराव्यासहित मी घेतलेलं आहे. आता बघा, आता जाते आणि अक्षयला सांगते. आता इरावती खूप घाबरलेली असते. इरावती काहीच बोलत नाही, पण रमाने इरावतीचा चांगलाच माज आता इथे उतरवलेला असतो. आता इरावतीला म्हणते की आता मात्र पुढच्या 24 ताससुद्धा लागणार नाही तुमचं खोटेपणा सगळ्यांसमोर आणायला. आता इरावतीच्या इथे सगळे कारस्थानं आता रमाला कळालेले आहे. खरंच 7 वर्षापूर्वी तुम्ही इतका त्रास दिला, आम्हाला वेगळं केलं, या सगळ्याच्या पाठीमागे तुम्ही आहात आत्या आणि तुम्ही हे सगळं केलेलं आहे. तू काय समजतेच असं आता इरावती म्हणते, तू हे कशासाठी केलं आणि आई कुठे आहे? तेव्हा आता आईला विचारते. तेव्हा रमा म्हणते, अहो आईला तुम्ही तर स्वतःच्या आईविषयी इतक्या खोट्या वागलात, आईला मी सेफ घरी पोहोचवलेलं आहे. आता फक्त तुम्हाला तुमचं काय करायचं ते मला आता करायचं आहे. आता इरावतीला अशी जोरात खाली ढकलते. इरावती तिथे पालथी पडते आणि इरावतीला म्हणते आता तुझं काहीच खरं नाही. आता इरावतीचं इथे तोंड बघा कसं काळं झालेलं आहे. आता रमाने इरावतीचं तोंड काळं करत आता रमा निघाली. रमा म्हणते हे सगळे पुरावे आता अक्षयला दाखवणार आणि हे सगळं रमा म्हणते हे तू किती 7 मिनिटात तू काहीच करू शकत नाही रमा, बघ तुझं तू विसरू नकोस, आज तुझी गाठ माझ्याशी आहे. रमा म्हणते आता मात्र काहीच करू शकत नाही, आता आम्हाला कुणीच वेगळं करू शकत नाही. इरावती म्हणते अगं तू हे खूप चुकीचं वागत आहे रमा, हे काय केलं आहेस तू? तेव्हा रमा म्हणते आता फक्त अक्षयपर्यंत पोहोचायचं आहे आणि काही मिनिटातच अक्षयपर्यंत हे सगळं पोहोचणार आहे. आता इरावती खूपच घाबरलेली आहे. इरावतीचं अख्खं तोंड भूतावाने रमाने काळं केलेलं आहे. रमा तो पुरावा घेऊन आता बाहेर आलेली आहे. रमा म्हणते आता पुढच्या 24 ताससुद्धा नाही, 7 मिनिटात मला सगळं सांगायचं आहे. आरोही आणि अक्षयबरोबर मला पूर्ण आयुष्य घालायचं आहे. आता मात्र मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. आरोही आणि अक्षय आम्ही सगळे एकत्र राहू. माझी फॅमिली पुन्हा एकत्र येईल. आणि मग आता मात्र हा पुरावा पुरेसा आहे अक्षयला दाखवण्यासाठी. आता मी लवकरात लवकर माझी मुलगी आणि अक्षय जाणार आहे. यामध्ये अक्षयची काहीच चूक नव्हती. हे सगळं इरावतीने घडून आणलेलं आहे. आता रमा पळत पळत घरी येते आणि दरवाजा लोटते. म्हणते अक्षयला आवाज येते, अक्षय अहो आपल्यामध्ये हे सगळं मी पुरावे घेऊन आलेले आहे आणि यामध्ये तुमची काहीच चूक नव्हती, माझीही काहीच चूक नव्हती. नियतीने आपल्याला हे सगळं आपल्याला वेगळं करण्याच्या पाठीमागे एक हात होता आणि आत्ता ते पुरावे मी घेऊन आलेले आहे. आणि रमा बोलते की अक्षय खरंच 7 वर्षापूर्वी मी 7 वर्ष झाले तरी तुम्हाला नाही विसरलेले. तुमच्यावर माझं खूप खूप मनापासून प्रेम आहे आणि मात्र आता आपण पुन्हा एकत्र राहू शकतो, एकत्र येऊ शकतो. आरोही आपली मुलगी, तुम्ही, आपण सगळे आपले फॅमिली एकत्र राहू शकतो. आणि मी तुम्हाला 7 वर्षामध्ये कधीच विसरू शकले नाही. आपली ताटातूट करणारी जी आहे तिचा पुरावा मी या घेऊन आलेले आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. आता तितक्यात अण्णासाहेब म्हणतात की रमा, कुणावर तुझं प्रेम आहे? अण्णासाहेब म्हणतात की हा कोण आहे आणि तू इथे का आली आहेस? किती दिवसापासून तू गायब आहे आणि तू आरोही तुझी मुलगी आहे, आम्हाला सगळं कळालेलं आहे. तू का नाही सांगितलं, का लपून ठेवलंस माझ्यापासून? आणि हा अक्षय देवधर आणि अक्षय मुकादम हा तुझा नवरा आहे, हेही तू माझ्यापासून लपून ठेवलंस, का लपून ठेवलंस तू रमा? रमा का माझ्याबरोबर खोटं बोललीस तू? हे सगळं आरोही तुझी मुलगी होती, हा तुझा नवरा होता, हा हा देवधर नाही, हा मुकादम होता आणि हे सगळं तू लपून ठेवलंस, का लपून ठेवलंस? तू माझ्याबरोबर खोटं बोललीस. किती दिवसापासून तू या घरामध्ये अक्षयसोबत राहत आहे आणि हे सगळं तुला याने किती त्रास दिलेला आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, अक्षय रमाची बाजू समजून घेईल का?